हातकणंगले तालुक्यातील कुंभोजसह हिंगणगाव, नेज, शिवपुरी, नरंदे आदी परिसरात समस्त धनगर समाज बांधवांच्या वतीनं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कुंभोज येथील होळकर ग्रुपच्या वतीनं धनगर गल्ली येथे तसेच ग्रामपंचायत कार्यालयात अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन सरपंच स्मिता चौगुले, उपसरपंच अजित देवमोरे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी छत्रपती राजाराम कारखान्याचे तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट अमित साजनकर, छत्रपती राजाराम कारखान्याचे संचालक सुरेश तांडगे, हातकणंगले संजय गांधी निराधार समितीचे सदस्य अमोल गावडे, ग्रामपंचायत सदस्य माधुरी गोदे, जयश्री जाधव, अप्पासो पाटील, अमरजित बंडगर, सदानंद महापुरे, राहुल कत्ते, निवास माने, सुदर्शन चौगुले, प्रभाकर गोदे, रविराज जाधव, ग्रामविकास अधिकारी चंद्रकांत गळवे यांच्यासह धनगर समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक सचिन पुजारी यांनी केलं तर आभार प्रवीण भानुसे यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.